maharashtrachihasyajatra फेम सगळेच कलाकार चांगलेच लोकप्रिय आहेत. नुकतीच हास्यजत्रा फेम अभिनेत्री वनिता खरातने सुमित लोंढे याच्याशी दोन फेब्रुवारी रोजी लग्नगाठ बांधली. वनिताच्या लग्नातील priyadarshini indalkar आणि onkar raut या दोघांचा फोटो सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरला आणि त्यानंतर हे दोघं रिलेशनशिपमध्ये असल्याच्या चर्चांना उधाण आलं. आता यावर priyadarshiniने स्वतः मोठा खुलासा केलाय. वनिताच्या लग्नातील priyadarshini indalkar आणि onkar raut या दोघांचा फोटो सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरला होता. वनिताच्या लग्नातला दोघांचा एक फोटो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला होता. यामध्ये ती ओंकारच्या छातीवर हात ठेवून हसताना पाहायला मिळाली, तर दुसरीकडे ओंकारही तिच्याकडे पाहत होता. तिच्या या पोस्टवर अभिनेता आस्ताद काळेची कमेंट चर्चेचा विषय ठरली होती. आस्ताद कमेंटमध्ये म्हणाला होता, ज्या पद्धतीने ओंकार तुझ्याकडे पाहतोय, एकत्र आणि आनंदी राहा मित्रांनो. त्याच्या या कमेंटला priyadarshiniने देखील रिप्लाय दिला होता. त्यानंतर ओंकार आणि priyadarshini दोघेही एकमेकांच्या प्रेमात असल्याच्या चर्चा रंगल्या. मात्र या दोघांनीही या चर्चांवर मौन कायम राखलं. आता priyadarshiniने स्वतःच ओंकार व तिच्या नात्यावर भाष्य केलंय. एका मुलाखतीमध्ये priyadarshiniला ओंकार बरोबरच्या नात्याबाबत विचारण्यात आलं, तेव्हा priyadarshini म्हणाली, माझा पहिलाच चित्रपट ती फुलराणी येतोय, इतक्या लवकर माझ्याबाबत कॉन्ट्रोवर्सी कशी काय घडली? ती पुढे असंही म्हणाली की आस्ताद काळेने आमच्या दोघांच्या फोटोवर एक कमेंट केली होती, त्यावर मी गमतीशीर रिप्लाय केला, पण त्या एका गोष्टीमुळे एवढी चर्चा होईल असं मला खरंच वाटलं नव्हतं. दोघांच्या नात्याविषयी ती म्हणाली की पण असं काहीही नाहीये, आम्ही दोघं खूप चांगले मित्र आहोत, काम करताना मैत्री वाढत जाते हे इतकंच आहे. लोकांना आमच्यामध्ये प्रेम दिसतं हे म्हणजे लोकांचंच आमच्यावर असलेलं प्रेम आहे, आमच्यामध्ये फक्त मैत्रीचं नातं आहे, असं priyadarshiniने सांगितलंय. priyadarshiniचा लवकरच पहिला वहिला मराठी सिनेमा प्रदर्शित होणार आहे. ती फुलराणी असं या सिनेमाचं नाव असून या बहुचर्चित सिनेमाचा ट्रेलर सुद्धा प्रदर्शित झालाय. सुबोधच्या संवादाने चित्रपटाच्या ट्रेलरची सुरुवात होते आणि त्यानंतर शेवंता तांडेल म्हणजेच priyadarshiniची एंट्री होते. ब्युटी कॉन्टेस्टमध्ये सहभाग घेण्यापासून ते या कॉन्टेस्टची विजेती होण्यासाठी शेवंताची चाललेली धडपड या चित्रपटात दाखवण्यात आली आहे. priyadarshiniची अगदी बिनधास्त भूमिका यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
काय खातोयस?
हं?
काय खातोयस?
तूच दिलंस काहीतरी, काय आहे?
कुसुम कुसुम.
हा? मग मी हे खाऊन खुश हो.
हो मर गए यार दीवाने, हो तेरे लवर पुराने, हो मर गए यार दीवाने.
Is your go-to face to ruin a photo? Solid.
Yeah. There's also Mousy. Oh, wait, no, this one's better.
That I actually.
रसिकहो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.